हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची मस्त अशी इथं सुरुवात झाली होती. आता ही गडबड गोंधळ पाहून थोडक्यात लक्षात आलाच असेल की कसली गडबड गोंधळ चाललेली आहे. तर मी दोन दिवसांपूर्वी व्हिडिओ आला होता, त्यामध्ये म्हटले होते की जागरणाची रिसेप्शनची डेट फायनल झाली आणि फायनली तो दिवस उगवला होता. म्हणजेच शुक्रवारच्या दिवशी होतं जागरण गोंधळ. आणि आता इथे तीच चालली होती सर्व लगबग. जवळजवळ चार पाचचा टाईम होता. सर्व पाहुणे पुन्हा आले होते, चुलते आले होते. इथे बघा सर्वजण व्हिडिओमध्ये पाहून हाय बोलत होते. आणि इथं चालला होता प्रसादाची तयारी, जो शिरा केला जातो तर ती एक साईडला इथे चुलती वगैरे आली होती. आणि इथे एक साईडला चालला होता स्वयंपाकाची तयारी. एक टेन्शन होतं की जवळजवळ दहावा होईपर्यंत दहा दिवसांचा गॅप पडला होता, म्हणजे जवळ अकराव्या बाराव्या दिवशी रिसेप्शन ठेवलं होतं. एक टेन्शन होतं की एक नवीन नवीन हुरूप असतं की नवीन नवीन लगेच पाहुणे येतात, त्याच्यानंतर म्हणजे बाजूच्या लोकांना माहीत असतं की आता लग्न झालं आहे म्हटल्यानंतर रिसेप्शन पूजा असणार, तर एक हुरूप असतं. तर एवढा गॅप पडल्यामुळे एक टेन्शन होतं की आता पाहुणे येतील की नाही. तरी बऱ्यापैकी फोन करून सर्वांना सांगितलं होतं आणि चांगला रिस्पॉन्स पण भेटला. इथं स्वयंपाक झाला होता, पुऱ्या झाल्या होत्या, पुऱ्याची तयारी चालली होती, गुलाबजामुन, एक साईडला भाजी वगैरे चालली होती. जेवणाचे मेनू काय तर डाळ भात, वाटाणा पनीरची भाजी, गुलाबजामुन आणि मंचुरियन, पापड, सलाड हे सर्व जेवणाचे मेनू, पुऱ्या वगैरे. मस्त जेवण होतं, टेस्ट पण छान होती. तर इथेही भाजी चालली होती. मी एक साईडला आपले व्हिडिओ घेत होते. आजच्या दिवशी मी काय केलं होतं की हाफ डे घेऊन आले होते. म्हटलं की दुसऱ्या दिवशी सुट्टी घेता येईल, कारण दुसऱ्या दिवशी जागरण होणार रात्रभर जागल्यामुळं, त्यामुळं झोपेचा प्रॉब्लेम नको म्हणून मी दुसऱ्या दिवशी घेतली होती. आणि ज्या दिवशी पूजा होती तर त्या दिवशी आले होते हाफ डे घेऊन. तर अडीच वाजता माझा हाफ डे होता आणि आईकडे पोहोचेपर्यंत मला चार वाजले होते. आणि आता इथे चालली होती पूजा. सत्यनारायण महापूजेला बसण्याच्या वेळी जे हळदीची साडी असते तर ती नेसली जाते, तर ती इथे इथंही आजी पण आली होती. आणि मला शिरा फारसा आवडत नाही, पण मी सर्वात आवडीने मनसोक्त जर शिरा कोणता खात असेल ना तर तो प्रसादाचा, तोच फक्त मला खूप जास्त आवडतो. इथेही मावशी हिचीसुद्धा व्हिडिओ काढत होते. आणि आता इथे चालली होती सत्यनारायण महापूजा.
ज्योत्स्नापतये नमस्तुभ्यं नमस्ते विश्वरूपिणे नाना सौगंधद्रव्याणि गृहाण परमेश्वरी अहिर्बभुवे पर्येति बाहु याचान्यमाना परिवादमाना हस्तग्र विश्वावैना विश्वान पुमान निवासा कृपातु विशुदा अक्षरास्तुंडला शुभ्रा कुंकुमेन विराजिता मया निवेदिता भक्ता गृहाण परमेश्वरी माल्यादीनि सुगंधानि।
बाहेर पूजा चालली होती, एक साईडला स्वयंपाक चालला होता, माणसांची लगबग सुरू झाली होती, बऱ्यापैकी पाहुणेसुद्धा जमा झाले होते. आणि आतमध्ये बघा मस्त अशी पूजा झाली होती. छान प्रसन्न वाटत होतं, कारण दहा दिवसांचा गॅप पडला होता, त्यामुळे सुतक असल्यामुळे घरामध्ये पूजासुद्धा करता आली नव्हती. आणि गावाकडनं जे खंडेरायाचे टाक आहेत तर ते सुद्धा घेऊन आले होते. आता तुमच्याकडे पद्धत आहे की नाही माहीत नाही, पण भावकी म्हणून एकच देवघर अस देव्हारा असतो म्हणजे, आणि त्याच्यामध्ये खंडेरायाचे टाक असतात, कुळदैवत आपले खंडोबा.
तर जेव्हा लगीन कार्य असतं तर तेव्हा तिकडे जाऊन ते घेऊन यावं लागतं. आता गावात असल्यावरती गावातल्या गावात होतं, पण आम्हाला गावाकडे जाऊन घेऊन यायला लागलं होतं. तर पप्पा ते सुद्धा घेऊन आले होते. इथं या शिरा बनवत असताना व्हिडिओ काढत होत्या आणि त्या मला म्हणत होत्या की आता आमच्या गावामध्ये म्हणतात की तू व्हिडिओमध्ये दिसती, मोबाईलमध्ये दिसते, स तुझ्याकडे न नंबर आहेत का त्यांचे सगळ्यांचे? म्हटलं नंबरची गरज लागत नाही, तुम्ही आपोआप सर्वांना दिसाल असं. तर आता इथे प्रसादाचा जो शिरा होता तो सुद्धा तयार झाला होता. आणि मला यायला लेट झालं होतं मी सांगितल्याप्रमाणे, पण आईने मला एक काम दिलं होतं. आता ते कोणतं काम, तर ते पुढे सांगते की कोणतं काम दिलं होतं काय. तर इथे ह्या दोघांची पूजा चाललेली होती.
भगवान साक्षात सत्यनारायण नावाचा विष्णू याची यथासंग यथाविधी षोडशोपचारे पूजन करावं.
एक साईडला पूजेचा हवा, त्यामुळे मी काय बोलते काय नाही समजत नव्हतं.
हे पूजन कसं करावं, कधी करावं, केव्हा करावं वगैरे सर्व माहिती भगवंतांनी नारदांना
अशा प्रकारे मला यांचा परिचय करावा लागत होता. हे ते भाजीसाठी लागणारं पनीरसुद्धा तयारी करायला घेतलं होतं. बऱ्यापैकी स्वयंपाक तयार झाला होता. स्वयंपाकाचा मात्र खूप जास्त गोंधळ झाला, म्हणजेच म्हणतात ना बराचसा स्वयंपाक हा वेस्टमध्ये गेला. थोडंसं गणित चुकलं, कारण जेवढा अंदाज धरला होता तेवढे आले नाही, पण बऱ्यापैकी पाहुणे झाले, पण जास्त सांगितलं होतं पप्पांनी. आणि आता इथे पप्पांची कसली तयारी चालली. मी म्हटले की मला जे काम दिलं होतं तर तीच, की माझं लग्नामध्ये फारसा काही हातभार लागला नव्हता कामासाठी, कारण कामाच्या गडबडीमध्ये, तर त्यामुळं.
प्रवाही ते तू भक्ता लागी पाव शिरवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचुनी कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुर होसी साचार. जय देव जय देव जय क्षेत्रपाळा, अर्धांगी निशक्ती शोभे श्रीपाळा. जय देव जय देव करुणाकर गुणसागर.
तर आरती झाली. ही बघा छोटीशी पाहुणे कशी मस्त आनंद घेत होते. हिने तर रात्रभर जागरण जागून घातलं. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये फक्त रिसेप्शन आणि पूजेची चाललेली गडबड आणि जी पाच पावली असते तेच घेतले. जागरणाचा जो व्हिडिओ आहे तो पूर्णपणे नंतर व्हिडिओ येईल, कारण मला जागरणाची व्हिडिओ होती तर खूप पूर्ण वेगळी करायची होती. खूप एन्जॉय केला, मजा आली, मस्ती केली, जेवढं होतं तेवढं मनामध्ये एन्जॉयमेंट केली. आणि इथं सांगितलं ब्राह्मणांनी की दोघांना हळदी कुंकू लावून ओटी भरून घे म्हणून. तर इथं त्यांनी मला काय सांगितलं बघा, एक सवय असते मला तरी आहे की हळदी कुंकू लावायला घेतले की दोन्ही बोटं एकाच हळदी कुंकू घ्यायचं आणि अशा प्रकारे लावायचं. तर ते म्हणतात दोन्ही सेपरेट लावायचं, पहिले हळद आणि नंतर कुंकू. जर एकत्रच लावायचं असलं असतं तर आम्ही एकत्र करून ठेवलं असतं, असं त्यांनी मला इथं टोकलं सुद्धा. आणि त्याच्यानंतर इथं नाव घेण्यासाठी सांगितलं आम्हाला.
नारळ फोडायचा, त्याचं काहीतरी गोड करून खायचं, फळं चिरायची, प्रसाद म्हणून खायची, तांदूळ आपल्या तांदळात टाकायचे.
चांदीच्या ताटात बदामी पेढे, सागररावांचे नाव घेते सत्यनारायणा पुढे.
पल्लवीताई आहेत यूट्यूबर, मयुरीताई आहे हौशी. श्रीकांतरावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी.
त्या दोघींच्या वरच्याच झालं पाहिजे.
इथं श्रीकांतला काही नाव घेता येत नव्हतं, ब्राह्मण त्यांनीच एक नाव सांगितलं आणि त्यांनी ते घेतलं. आता इथे नैवेद्य दिले होते, त्यांनी सांगितले दोन त्यांनी खायचे, एक गाईला घालायचं, तर ह्या सर्व गोष्टी. तर आता इथे सत्यनारायण महापूजा झाली आणि त्यानंतर मला दिलेलं काम, घरातली जी देवी आहे आईच्या घरामध्ये वाघजाई देवीचा टाकायचा, तर त्याला साडी वगैरे नेसायची होती, पुन्हा त्याचं आवरायचं होतं. तर हे काम सर्वात मोठं माझ्यावरती दिलं होतं की तू ते आवर्जून कर. माझं काही जास्त कामामध्ये हातभार लागला नव्हता लग्नामध्ये, कारण मी यायची जॉबवरनं, त्याच्यानंतर थोडंफार आवरायची, तिथून पुढं पुन्हा सकाळची निघून जायची, त्यामुळे मला काही जास्त आईला हेल्प करता आलं नव्हतं. पण मी आई सारखे सांगत होते कमीत कमी तू तेवढं तरी मदत कर म्हणून आज नक्की. आणि त्या सर्वांच्या पाया वगैरे पडले, सर्वां लहानांपासून तर मोठ्यापर्यंत दर्शन घेतलं. पण पुन्हा जे येणारे जागरण गोंधळवाले होते तर ते सुद्धा त्यांना लेट झालं, त्यामुळे थोडंसं पुढची गणितं जी होती तर ती आमची चुकली, कारण आवरायला लेट झालं. आता इथे घेतली होती देवी सजवण्यासाठी. तर अशा प्रकारे मग अशी दाखवलं की पप्पा पाटाला बांधत होते, जिथे पाच पावली होती किंवा जागरण गोंधळाचा कार्यक्रम मांडणार होते तर तिथं उभी करणार होतो. तर त्याच्यामुळे अशा प्रकारे पाटाला खाली बांधून ठेवले होते, जेणेकरून ती सटकणार नाही किंवा इकडे तिकडे हलणार नाही, तर त्याच्यासाठी. आणि आता ते साडी नेसवण्यासाठी घेतली होती, जी नवीन साडी आहे हिरवी तर तीच घाला वेअर करणार होतो, म्हणजेच नवीन घडी मोडणी म्हणतात ना, तर त्याच्यासाठी. तर इथं तेच चाललेलं होतं. तर मला बाकीचे सुद्धा हेल्प करत होते साडी नेसण्यासाठी, म्हणजे आई असेल, अक्का असेल तर असं, कारण खूप जास्त लेट झालं होतं आणि त्यांनाही प्रश्न पडला आता हिच्या एकटीवरती टाकलं तर पॉसिबल होईल का नाही हिला एकटीला नेसवणं. तरी मी बऱ्यापैकी आवरलं, पटकन आवरलं. तिथून पुढे जेव्हा जागरण गोंधळवाले आले तिकडं आम्हाला पाच पावलीला जायला लागलं आणि तिकडंच खूप जास्त लेट झालं, त्यामुळे रिसेप्शनला बऱ्यापैकी लेट झालं. म्हणजे रिसेप्शनची फारशी व्हिडिओ मला घेताच आले नाही, कारण जेव्हा रिसेप्शन चालू होतं तेव्हा मी आतमध्ये आवरत होते. आणि म्हणजे आमच्या नवरीबाई आहे तर कितीतरी लोक असे होते की फक्त श्रीकांतला भेटले आणि निघून गेले, कारण बराच वेळ टाईम झाल्यामुळं कोणी जास्त वेट करू शकत नव्हतं. तिकडनं आल्यानंतर थोडा वेळ जे नवरी मुलीच्या बाजूची लोकं येतात तर ते नवरीची ओटी वगैरे भरतात आणि ते ओटी भरण्यामध्ये बराचसा टाईम गेला मधला, त्यामुळं लोकं कंटाळून शेवटी श्रीकांतला एकट्यालाच भेटायचे आणि निघून गेले. तर रिसेप्शनचा हा थोडासा गोंधळ झाला, त्यामध्ये तिचीही चुकी नव्हती आणि बाकीच्यांचीही चुकी नव्हती, कारण पाच पावली लेट झाल्यामुळं तिला घरी यायला लेट झाला. घरी आल्यानंतर तिच्या माहेरची माणसं आली होती, माहेरची माणसं आल्यावर ते लगेच ओटी भरायला बसवून घेतात. त्यांनी जे साड्या आणलेल्या असतात तिच्यासाठी काही गिफ्ट आणलेले असतात तर त्यांनी ओटी भरतात. तर असं तरी तर अशा प्रकारे साडी जरा नवीन ट्राय करत होते, म्हणले बघू येते का, पहिल्यांदाच मी सुद्धा करत होते म्हणून खूप इथं माझं पहिलं नेसव पुन्हा विस्कटून काढ असं सर्व चाललं होतं. आणि इथं घेतला होता देवीचा मळवट भरण्यासाठी. तर आईच्या घरामध्ये या देवीची पूजा केली जाते. आपण म्हणतो ना गावदेवी, तर असं. तर इथं मळवट भरत होते. वाघजाई देवीचा टाका आहे आणि नंतर त्याच्या असं बा प्रकारे बांधून घेतला व्यवस्थित. सटकणार नाही याची काळजी घेतली जाते, जेणेकरून पडायला नको, डगमगायला नको, कारण देवीचं म सटकणं किंवा टाक सटकणं हे चांगलं नाही. तर त्याच्यासाठी जेवढं शक्य होईल तेवढंपर्यंत आपण म्हणतात ना पॅक आणि फिट बांधलेलं होतं. मग अशी पप्पांनी सुद्धा पा पाटाला जी मांडणी आहे तर ती व्यवस्थित सुतळीने बांधून घेतली होती. तर इथं आम्ही सर्व तयार केलं. स केशरी लावली, पुन्हा गळ्यामध्ये हार घातला, जेवढे ज्वेलरी आहेत तिची तर ती सुद्धा घालून घेतली. नाकामध्ये नथ, हातात बांगड्या, म्हणजे एकंदरीत जेवढा साज असतो तर तेवढा सर्व घालून घेतला. आणि आता इथं मस्त अशी तयार झाली होती देवीची मूर्ती. आता देवी झाली आहे सजवून, आता राहिले फक्त आमचं स्वतःचं आवरायचं आहे की नाही. उचलून ठेव बाईक साईडला म्हणजे ना.
पाच पावलीचं सामान काढलं पाहिजे आपल्याला.
एक साईडला आता आमचं जी माझ्यावरती दिलेली जबाबदारी होती ती सर्वांच्या मदतीने पार झाली, कारण एकटीला झालंच नाही. साडी मोठी होती आणि जी मांडणी होती साडी वेअर करण्यासाठी तर ती छोटी पडत होती, त्यामुळं एकजण मला हेल्पसाठी लागत होतं. तर मला जशी जमेल तशी मी तयारी केली होती. आता इथे रिसेप्शनची पण बऱ्यापैकी तयारी केली होती, दिसत असेल मस्तपैकी एंट्रीला झाडं वगैरे केली होती, समोर अशी कमानसुद्धा लावली होती. आणि आता इथून मात्र गोंधळ सुरू झाला, आमची खूप जास्त गडबड गोंधळ सुरू झाला होता.
फोन करा फक्त.
आलेले पाहुणे बऱ्यापैकी पोचले होते. इथं जेवणाचे जे टोप होते तर ते अशा प्रकारे आतमध्ये घेऊन जात होते.
मी सांगते कोणती.
जेवणाची एक साईडला केटरिंग वगैरे सर्व तयारी करून ठेवली होती. जवळजवळ साडेचारशे माणसांचं जेवण बनवलं होतं आणि लोकं झाले असेल तीनशे का साडेतीनशे झाले होते, म्हणजे जवळजवळ शंभर दीडशे लोकांचं जेवण वेस्टमध्ये गेलं.
नवराई माझी लाडाची लाडाची
आणि गरमीचे दिवस असल्यामुळं तर खूप जास्त जेवण खराब झालं. तर असा सर्व गोंधळ झाला. इथे खुर्च्या वगैरे लावून ठेवल्या होत्या. रिसेप्शनचा जो स्टेज आहे तर तो सुद्धा अशा प्रकारे तयार करून ठेवला होता.
सुरमई नैना छलकाती छलकाती हो पिया के
म्हणजे एकंदरीत रिसेप्शनची तयारी झाली होती. आता घरामध्ये चालली पाच पावली जाते तर तिची तयारी. म्हटले पाच पावलीवरनं आल्यानंतर स्वतःचं आवरता येईल, कारण तिकडनं आल्यानंतर पुन्हा कुंकू वगैरे लावलं जातं, पाया पडताना भंडारा वगैरे उधळला जातो, पुन्हा साडी खराब होणार, तर त्याच्यामुळे बाकीचं काही मी आवरलं नव्हतं. म्हटले एकदा तिकडनं जाऊन आले की मग आवरायला घेता येईल. तर इथे बघा ते चुलते सर्वजण गप्पा मारत होते, प्रत्येकाचं डिस्कशन चाललेलं होतं. आणि एक छान झालं की जेवढे पाहुणे गेले होते तेवढेच पुन्हा रिटर्न आले होते. असं वाटलं पण नाही मध्ये दहा ते पंधरा दिवसांचा गॅप पडलेला आहे. तेवढेच सर्वजण आनंदाने उत्साहाने सर्वांनी प्रतिसाद दिला. ह्या आरवीचं बघा काहीतरी वेगळंच चाललं होतं. रस्ता सोडून जे खाली जागा पॅसेज राहतो तर त्याच्यामधनं शिरणं. इथं छान अशी भाजीसुद्धा झाली होती, त्याच्यावरती छान अशी कोथिंबीर सर्व केली होती. इथे पुऱ्या तयार झाल्या होत्या, म्हणजे स्वयंपाक पण बऱ्यापैकी झाला होता. आणि गुलाबजामुन इतके सुंदर झाले होते, म्हणजे इतर जेवणापेक्षा प्रत्येकाने बाकीच्या गुलाबजामुन आवर्जून म्हटलं की गुलाबजामुन खूप छान झालेले आहेत म्हणून, एकदम टाईट म्हणतात ना तसं, असं काही काही होतात की एकदम मऊ असे होतात, तर त्यामुळं. आणि ते मंचुरियनची जी ग्रेव्ही लागते तर ते सुद्धा तयार करत होते. आणि आता सर्वात महत्त्वाची कलवरी, मयुरी कितीही गडबड गोंधळ असाल तरी ह्या कलवरीला विसरत नाही. थोडीशी सिंबीची तब्येत बरी नव्हती त्यामुळं ती कुचमलेली म्हणतात ना, शांत शांत होती, तरी पण मयुरीने ते तिला आवरायला घेतलं होतं. आणि सर्वात अट्रॅक्शन जर म्हणाल ना तुम्हाला मस्करी वाटेल की कोणाची नजर लागली असेल तिला, तर एवढं येणारे प्रत्येक पाहुणं कोणी आम्ही आवरलेला असताना मयुरीने आवरलेला असताना एवढं पाहत नव्हते, एवढे सिंबिका आवर्जून पाहायचे. आणि त्यांना खूप नवल वाटायचं की मयुरीने लावलेला गजरा, त्याच्यानंतर घातलेले कपडे, टिकली, तर ह्या सर्व गोष्टी गळ्यातलं, त्याच्यामुळे तिच्याकडं सर्वजण आवर्जून बघायचे आणि खूप त्यांना मजा वाटायची. कित्येक जणांनी फोटोसुद्धा काढून नेले त्याचे की किती छान वाटते म्हणून. असं एकदम नजर लागावी अशी दिसत होती, थोडंसं काहीतरी वेगळं वाटत होतं लोकांनाही पाहण्यासाठी. आणि खूप वेळा सांगितलं की मयुरी खूप जास्त जीव लावती, सर्व बाजूला ठेवून पहिलं तिचा. आणि आता इथे आम्ही निघालो होतो सर्वजण जाण्यासाठी, जी पाच पावली असते तर ती प्रत्येकाच्या हातामध्ये देवटी वगैरे दिली होती. मी तर आवर आरवीचं आवरून घेतली, म्हटलं सर्वच आल्यानंतर नको, कारण गोंधळ व्हायला नको, पुन्हा मग तिचं आवरायचं माझं आवरायचं तर ह्यामध्ये गोंधळ होईल, तर ह्याच्यासाठी आरवीला जी साडी आणली होती तर ती इथं वेअर करून दिली होती. तर मस्त असं तिचं आवरलं. केस कट केल्यामुळे थोडासा गोंधळ झाला मध्ये, एकदा तिची लग्न झाल्यानंतर केस कट केले, कारण तिला घामोळ्यांचा खूप जास्त त्रास व्हायला लागला होता, तर त्याच्यासाठी तर तिला अशा प्रकारे बेल्ट लावला होता. इथे अशा प्रकारे त्याच्या हातामध्ये ड्युटी वगैरे जाळ लावून दिला. आणि आता प्रतीक्षा निघाली होती, आम्ही सर्व निघालो होतो. इथं सासूबाई दिसत होत्या, त्या पण आल्या होत्या जाण्या, त्या पण माझ्याबरोबरच आल्या होत्या. लवकर येणं झालं नव्हतं कारण मी जॉबला गेल्यामुळे त्यांना आरवीकडे लक्ष द्यायचं होतं, तर त्याच्यासाठी आता सर्वजण पाच पावलीला जाण्यासाठी आम्ही निघालो होतो एक एक जण.
बाबू इकडे. बाबू चू चू तू ना, तू छोटू आहे.
आरवीला इथं मामांकडे दिली कारण ती साडी सारखीच ओढत होती तर त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर मग इथं संबळ वाजवायला सुरुवात झाली आणि त्यानंतर पुढे मग पाच पावलीसाठी आम्ही पुढे जाण्यासाठी निघालो. घरापासून थोड्याच अंतरावरती पाच पावली घेऊन जातात, म्हणजे एक पाच दहा मिनिटाच्या अंतरावरती. तर असे सर्व घरातले माणसं, येणारे पाहुणे माणसं आणि आलेले जागरण गोंधळवाली पार्टी, तर अशा प्रकारे एक थोडीशी मिरवणूक म्हणतात ना, तर त्या पद्धतीने घेऊन जातात. तर आता एक असा सिटी भाग पडतो, त्यामुळे प्रत्येकाचे प्लॉटिंग, प्रत्येकाचं म्हणतात ना नियमानुसार. गावाकडे कसं होतं, मोकळा माळ असतो, शेतं असतात, तर त्याच्यामध्ये कोणी काय असं फारसं मनावर घेत नाही. तर त्यामुळे आम्ही थोडीशी लांब घेऊन गेलो की जेणेकरून कोणाला प्रॉब्लेम नको की काय केलं असं सर्व गोष्टी, म्हणून थोडंसं जिथं प्लॉटिंग वगैरे तयार झालेले नाही, थोडंसं मोकळा माळ आहे तर तिकडे घेऊन गेलो. आणि शेजारी होत्या जागा मोकळ्या, पण नकोच म्हटलो तर त्याच्यासाठी. तरी पाच पावलीसाठी सुद्धा बऱ्यापैकी लोक आले होते. काहींनी साड्या वगैरे वेअर केल्या होत्या, म्हणजे दिसलं असेल की कलवरीबाईंनी आमच्या, आणि मयुरीने सुद्धा साडी वेअर केली होती, पण मला वेळच भेटला नाही घरामध्ये देवीच्या आवरण्यामध्ये ह्याच्यामध्ये. इथं मयुरीची साडी, पण झाला गोंधळ असा की ह्या सर्व गोष्टीमध्ये रिसेप्शनची मला व्हिडिओ काही घेता आले नाही, त्यामुळे माझ्याकडे रिसेप्शनचा लूक, रिसेप्शनच्या साड्या ह्या नव्हत्याच. मी मागच्या वेळेस दाखवल्या होत्या की आम्ही कशा प्रकारे पार्टीवेअर साडी वगैरे घेतली, तर मला स्वतःचाही फोटो काढता आला. आणि त्याच्यामध्ये गोंधळ असा झाला की सर्व स्टाफचे माणसं आले होते, मी सर्वांना इन्व्हिटेशन दिलं होतं, तर ते सुद्धा आले. आणि आपण एखाद्याला पाहुणे म्हणून आपल्या इथं बोलवलं तर त्याला तेवढा वेळ देता आला पाहिजे, तेवढा त्यांचं म्हणतात ना पाहुणचार करता आला पाहिजे. आणि सर्वजण प्रथमच आले, नवीन ओळख, त्यामुळं त्यांच्यामध्ये माझा बऱ्यापैकी टाईम गेला. म्हणून माझा गोंधळ असा झाला की मला रिसेप्शनची व्हिडिओ फारशी घेता आली नाही, घाईघाईने आवरलं. त्याच्यानंतर ते लोक आले आणि जी थोडीफार व्हिडिओ घेतली तर तेच म्हटले चक्क तुझ्या व्हिडिओ नाही. आणि तेव्हा माझ्या लक्षात आला की मी अजून रिसेप्शनची व्हिडिओ चालू केलेली नाही. जागरणाच्या मात्र बऱ्यापैकी घेतलेले, तेव्हा एका छोट्या बहिणीका मोबाईल दिला होता आणि म्हटलं तुला जेवढं पॉसिबल होईल तर तेवढं तू व्हिडिओ घेत जा म्हणून असं. आणि आता इथे त्यांनी अशा प्रकारे पूजेची जी मांडणी होती तर ती केली पाच पावलीची. एक साईडला दिसत असेल की जर डोंगर तोडला जातो तर ती सुद्धा कडी इथं आणली होती पूजा करण्यासाठी. तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. जागरणाचे व्हिडिओ जे आहे तर मी पूर्णपणे पोस्ट करणार आहे. मी मागच्या वेळेस सांगितलं की यूट्यूबच्या संदर्भात असे आहे की माझ्या ज्या आठवणी किंवा लग्नाच्या आठवणी आहेत तर त्या व्यवस्थित सेव्ह राहतील. कारण मी एकदा व्हिडिओ डिलीट मारायला केले, स्पेस कमी राहिला, मेमरी फुल झाली की डायरेक्टली धडाधड डिलीट मारते आणि त्यामध्ये बऱ्याचशा चांगल्या चांगल्या व्हिडिओ माझ्या डिलीट होऊन जातात, म्हणजे आरवीच्या असतील किंवा अशा काही महत्त्वाच्या. तर त्यामुळे त्या मी यूट्यूबवरती म्हटलं की सेव्हमध्ये सेफमध्ये राहतील असं. तर इथे पूजा मांडणी झाल्यानंतर इथं दोघांना पाया पडायला सांगितलं. इथंसुद्धा थोडा वेळ संबळची गाणी म्हटली जातात आणि अशा प्रकारे इथून पुढे होते जागरणाच्या कार्यक्रमाला सुरुवात. रिसेप्शन एक साईडला चालू असताना ह्या लोकांची बाजूला चाललेली असते सर्व जी जागरणाची मांडणी वगैरे आहे तर ती तयारी करण्यासाठी. इथं पोळ्यांचा नैवेद्य सक दुपारच्याच टाईममध्ये करून घेतला होता, म्हणजेच जवळजवळ सकाळपासूनच यांची तयारी चालली होती जागरणासाठी, जो पूजा पोळ्यांचा वगैरे नैवेद्य लागतो तर त्याच्यासाठी. आणि त्यानंतर इथं सर्वांना पाया पडून घ्यायला सांगितलं.
हा या या तुम्ही सगळे इकडून या.
तुम्हाला कोण सांगितलं ते आत्या बाई नवरदेवाची?
आत्या व्हायचे का?
हा.
तिकडे नका, आरती ताट घ्या तुम्ही.
साईनी पुरी लहान आहे पाय नव्हत्या त्या दोघींना.
इथं ह्या लोकांचं पूजा वगैरे होईपर्यंत पाच पावली होईपर्यंत आम्ही पटापट घरी पळालो आणि स्वतःचं आवरायला घेतलं, कारण आठ साडेआठ झालं तरी माझं काहीच आवरलं नव्हतं. आणि मोबाईल मी दिला आणि इथं बाकीच्या ज्या व्हिडिओ आहेत तर छोटीशी बहीण बहीण आहे तर तिनेच घेतल्या होत्या. म्हटलं तुला जशा जमतील तशा तू व्हिडिओ घे म्हणून. आणि मी माझ्या आतमध्ये आवरत होते, कारण जे स्टाफचे लोक येणार होते तर ते म्हटले आता आम्ही निघून आलेलो आहे. म्हटलं अरे ॲटलिस्ट त्यांच्या पुढं थोडंफार का होईना साडी वगैरे वेअर केलेली असेल तरी असं वाटेल की रिसेप्शनला तयारी केलेली आहे. नाहीतर कधी कधी असं होतं बघा, एखाद्या कार्यक्रमाला आपण जातो आणि येणारे एकदम तयारीमध्ये येतात आणि घरचे एकदम असे साधे वाटतात, असं वाटतं आपणच जास्त ओव्हर केलं की काय. तर असं व्हायला नको. तर इथं मी पटापट आवरायला घेतलं. तर इथं आल्यानंतर पाय धुतले जातात, जे नवरी मुली पाय धुते आणि विचारलं जातं की कुठून आले, तर ते सांगतात की जेजुरीवरनं देव घेऊन आलो. तर इथं असं श्रीकांतने सांगितलं आणि त्यांचंसुद्धा आवरायचं होतं. श्रीकांत मात्र इथं खूप जास्त चिडला होता, कारण मुलांचं कसं असतं, फ्रेश झालं आणि त्यांनी लगेच त्याचे कपडे वेअर केले. प्रतीक्षाला मात्र जमलं नाही, तिची खूप गडबड गोंधळ झालं. त्यामुळे मग अशी सांगितल्याप्रमाणे बरेच लोक असे झाले की फक्त तिला भेटले आणि निघून गेले. इथं बघा ही आत्या वगैरे तयार झाली होती आता सर्वजण, आणि इथं मी इथंच थोडीशी रिसेप्शनची क्लिप घेतली, काही फारशी क्लिप वगैरे घेतलेली नाही. इथं सर्व स्टाफचे लोक आले होते, तर त्यांना इथं भेटण्यासाठी मी ते स्टेजखाली घेऊन थांबले होते. मागच्या वेळेस जी पार्टीवेअर साडी घेतली होती तर तीच साडी वेअर केली होती. आरवीची असेल, मयुरीची असेल, तर सर्वांनी खूप सुंदर वाटत होती. सर्वांनी अशी कमेंट केली की तुझ्या साडीचा कलर जो आहे तर तो खूप छान वाटतोय म्हणून. व्हिडिओमध्ये काही व्यवस्थित कलर दिसत नाही पण. आणि प्रतीक्षाचा हा घेतलेला घागरा मागच्या वेळेस दाखवला होता की स्काय ब्लूमध्ये थोडासा डार्क कलर असतो ना, तर त्या कलरचा, तर इथं तो तिला घेतला होता. आणि नंतर त्याच्यानंतर बाकीच्यांना भेटायला घेऊन गेले. आणि मागे दिसत असेल सर आणि मॅडम हे हे सुद्धा आवर्जून आले होते. असं वाटलं नव्हतं येईल म्हणून एक आपण म्हटले की सर रिसेप्शन या भाव्याचं वगैरे असं, आणि ते सुद्धा आवर्जून आले. मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं, ते लोक जे आहेत तर जे स्टाफ लोक आहेत तर त्यांना एकदम फॅमिलीप्रमाणे धरतात. तर इथं ते सर्वांचा वेट करत होते की बाकीच्यांना सुद्धा येऊ द्या, त्याच्यानंतर आपण सर्वजण भेटू म्हणून. तर म्हणजे एवढा सर्व विचार करतात असणाऱ्या स्टाफचा. तर इथं त्यांना फोटो काढण्यासाठी घेऊन गेले होते मी आता. फक्त कामाला लागलेले दीड दोन महिने आणि त्यांच्या त्याच्यामध्ये मी त्यांना सर्वांना दिलेलं इन्व्हिटेशन की भावाच्या पूजेला या, रिसेप्शनला या, तर ते सर्वजण आले. हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती की सर्वांनी आवर्जून माझ्या विनंतीचा मान राखला. त्याच्यामध्ये सर मॅडम आले, माझ्यासाठी हेच खूप छान वाटलं की चला सर्वजण आले. इथं सर्वांसोबत फोटो वगैरे काढले. तर सांगितल्याप्रमाणे एवढंच व्हिडिओचे क्लिप, आत्यासोबत किंवा इतरांसोबत जास्त व्हिडिओ काढता आले नाही. इथे बाकीचे पण सर्वजण आले होते, वेट करत होते की जे पोचले नाही ते त्यांचं. तर खूप सुंदर स्टाफ आहे, सर्व मिळून मिसळून राहतात एक फॅमिलीप्रमाणे. आणि मी नेहमीच सांगते की जॉबमुळे माझ्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तर खूप छान घडायला लागलेल्या आहेत. म्हणजे छान वाटतं की काहीतरी वेगळं, घरामध्ये बसून बसून तेच वैताग, तेच तेच विचार बोर व्हायला लागले.
तर त्यामुळे तर हा थोडासा वेगळा अनुभव आहे माझ्यासाठी. इथं बघा आरवीचा गडबड गोंधळ, तिचं कंटिन्यू चाललं होतं की मम्मा मला सुद्धा यायचं, तर तिला सुद्धा ओटी घेतली होती आणि तिच्या साडीचा तर तरी पदर इकडे तर पदर तिकडे. लहान मुलांना जे कम्फर्टेबल कपडे असतात ना तेच वेअर करावं. तशीच छान होती आणि सर्वांनी कमेंट दिली की छान बसली आणि दुसरं असं की तिची साडीसुद्धा छान आहे. तर त्यामुळं आणि इथं आता फोटो वगैरे चालले होते, बाकीचे स्टाफला वगैरे जेवण दिलं आणि त्याच्यानंतर त्यांना निरोप दिला.
आले का सगळे? हा, आता फोटो घ्या.
इथं सर्वांचा ग्रुप फोटो असतो तर तो सुद्धा सर्वांनी काढला. सर्वजणांचं जेवण झालं, जेवढं माझ्याच्याने शक्य होतं तेवढं त्या सर्वांचा अटेंडन्स दिला आणि आता इथं सर्वांना निरोप देण्याची वेळ.
तू पण व्यवस्थित जावा, खरं पोटभर जेवले ना सर्व. आता आमचं रिसेप्शन बहुतेक झालेलं आहे, काय माहिती कशा दिसतोय आम्ही दोघी जणी. जेवण करतात, जेवण जेवण चाललंय जेवण. जेवा पोरींनो.
आता कुठं फक्त एक दोन मिनिटासाठी आत्यासोबत व्हिडिओ काढले असेल. इथं आमच्या नवरीबाईसोबत म्हटले थोडीशी व्हिडिओ काढावी, एवढा वेळ काही वेळ भेटलाच नव्हता आणि तिलाही आवरण्यासाठी लेट झालं होतं म्हणून तिलाही डिस्टर्ब केलं नाही.
शांत झाल्यावरती भेटू आपण, है की नाही? कशी दिसते तू? मी मस्त. <laughs> चला जेवण करून घेते. Okay bye. काय म्हणतो, येतो येतो? कसा दिसतोय तिघ जण? त्रिमूर्ती.
जेवायला सर्वात लेट मीच झाले राहिले होते. तर इथं मंचुरियन, गुलाबजामुन, भाजी, डाळ, भात, पुरी, पापड, सलाड आणि लोणचं एवढं सर्व जेवण आणि जेवण केलं. हे तर आत्यासुद्धा जेवत होते. तर चला ब्लॉगचा एंड इथंच करते. उद्याचा ब्लॉग जागरणाचा येईल. खूप छान आहे, खूप जास्त एन्जॉयमेंट केली. मुरळीसोबत केलेला डान्स, मुरळीचा डान्स, तर ह्या सर्व गोष्टी. आणि बाय बाय, भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.